नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण साबुदाण्याचे अगदी सोपे असे साबुदाणा पॉपकॉर्न बघणार आहोत, जे एकदा बनवून ठेवले तर वर्ष 2 वर्ष छान टिकतात आणि उपवासाच्या वेळेला आपण त्यांना तळून खाऊ शकतो. तर हे साबुदाण्याचे पॉपकॉर्न कसे बनवायचे आणि त्याला साबुदाणा किती घेऊन मी बनवले ते बघूया. त्याकरता मी इथं वजनी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि कोणत्याही भांड्याने किंवा वाटीने माप म्हटलं तर मी माझ्याकडे हे छोटंसं पातेलं आहे, त्या पातेल्याने 2 पातेले घेतले आणि वजनी हे अर्धा किलो साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. इथं मी साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता यात मी गरम पाणी ओतणार आहे. गरम किंवा कोमट पाणीसुद्धा तुम्ही ओतू शकता. आता जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याचे दुप्पट पाणी नाही घ्यायचे आपल्याला. इथं अगदी एक अर्ध पेर वरती येईल एवढाच मी यात गरम पाणी टाकलंय. आणि आता हे झाकून मी रात्रभर असंच ठेवणार आहे आणि मग आपण सकाळी पॉपकॉर्नची कृती बघूया. साबुदाणा छान भिजला आहे आणि मी इथं अर्धा किलो साबुदाणा घेतला होता तर अर्धा किलोच बटाटे घेतले. त्यामध्ये थोडेसे जास्त असू शकता कारण घरात होते त्यातले मी अंदाजे घेतले. त्यातले 2 मोठे आणि एक छोटा बटाटा सोलून घेतला आहे, हे कच्चे आहे आणि 2 बटाटे मी उकडून घेतले. तर आता हे जे कच्चे बटाटे आहे हे मी किसनीवर, आपल्या साध्या किसनीवर किसून घेणार आहे. मी तो कच्चा बटाटा छान किसून घेतला आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. त्याचा जो स्टार्च आहे तो पूर्ण मी काढून टाकला आहे आणि अशा प्रकारे हा बटाटा आता तयार झाला आहे. आता इथं मी एका पातेल्यात पाणी ठेवलं आहे तापवायला. तापलं आहे ते पाणी आणि त्यात आता थोडं किंचित अर्धा चमचा मी मीठ घालणार आहे. जेवढा आपला किस आहे त्यानुसार आपण यात मीठ घालणार आहोत, कारण किसला आपण गरम पाण्यात 2 ते 3 मिनिटं उकडून घेणार आहोत. आता ह्या पाण्यात आपण हे किस घालणार आहोत. आता ह्या पाण्यात सगळा हा किस घातला आहे आणि आपण एक उकडी येऊ देणार आहोत. हे बघा, बटाट्याच्या किसाला एक उकडी आली आहे आणि किस बऱ्यापैकी शिजला आहे. तर आता मी हा किस चाळणीवर काढून घेते.
पूर्ण बटाट्याचा किस मी इथं चाळणीवर काढला आहे आणि हा बटाट्याचा किस आता आपण गार होऊ देणार आहे. किस गार होतोय तोपर्यंत आपण हा साबुदाणा एक मोठ्या पातेल्यात किंवा घमेल्यात किंवा परातीत कशातही काढू शकता, त्यात काढून छान मोकळा करून घेऊ आणि हे जे उकडलेले बटाटे हे पण किसून घेऊया. हे बघा, बटाटे छान किसून घेतले आणि साबुदाणा मोकळा केलाय. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे सगळं साहित्य 1 किलो झालंय. अर्धा किलो बटाटे हे कच्चे किसून घेतले ते आणि हे उकडलेले दोघी मिळून अर्धा किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा आहे. त्याकरता मी पोहे खायचा 1 चमचा फुल भरून यात मीठ घालतीये आणि तिखट आपल्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती तिखट पाहिजे. यात मी हे पिवळ्या मिरचीचं तिखट घालतीये, तुम्ही हिरवी मिरची मिक्सरवरनं बारीक करून ते सुद्धा यात घालू शकता किंवा लाल तिखट सुद्धा घालू शकता. तिखट हे आपल्या आवडीने घाला. आणि यामध्ये आता आपण 1 चमचा जिरं घालूया. आता हे सगळं साहित्य आपण छान मिक्स करू, तोपर्यंत आपला बटाट्याचा किस गार होतोय. इथं हे तिखट, मीठ, जिरं, साबुदाणा आणि उकडलेला बटाटा छान मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपण हा किस टाकूया. हा किस पूर्ण गार नाही झालाय, कोमट कोमट गरम आहे. ह्या स्टेजला आपण याला मिक्स करूया. मी यामध्ये बटाट्याचा किस उकडून घातला आहे. तुम्ही कच्चा सुद्धा बटाट्याचा किस घालू शकता, पण उकडून घातल्यावर होतं काय की आपण जे पॉपकॉर्न करणार आहोत ते छान फुलतात आणि एकदम क्रिस्पी होतात, म्हणून मी बटाट्याचा किस उकडून घातलाय. थोडेसे कष्ट पुरतात, पण वर्षभर टिकणारी ही गोष्ट आपली खूप छान होते. आणि एखादी बटाटा खूप जास्त स्टार्च सोडत असला तर कच्चा बटाटा घातल्यावर पॉपकॉर्न वाळल्यावर काळे पडू शकता किंवा तळल्यावर लाल होऊ शकता, म्हणून बटाट्याचा किस उकडून घेतला तर अतिउत्तम, नाही उकडला तरी चालतो. बघा, हे छान मिक्स करून एक गोळा तयार केला आहे. आता याचे आपण पॉपकॉर्न तयार करू. त्याकरता मी काय केलंय तर एका छोट्या भांड्यात पाणी घेतलंय, फक्त हात पाण्यात बुडवायचा आहे, थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आणि आपण सांडगे कसे तोडतो तसे आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे. तुम्ही छोटे मोठे कसेही तोडू शकता.
अशा प्रकारे मी सगळे सांडगे तोडून घेते आणि 2 दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घेते. मग आपण भेटूया. हे बघा, आपले साबुदाण्याचे पॉपकॉर्न तयार आहे. तुम्ही याला पॉपकॉर्न म्हणू शकता, साबुदाण्याचे सांडगे म्हणू शकता. माझ्याकडे मुलं पॉपकॉर्न म्हणतात म्हणून मी पॉपकॉर्न म्हणते. आता हे यांच्यापासून आपण चिवडा करू शकतो किंवा असेच तळून सुद्धा खाऊ शकतो. तर आता हे मी 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले आणि आपले साबुदाण्याचे पॉपकॉर्न तयार आहे. थोडे कष्ट पुरतात पण वर्षभराचा पदार्थ आपला तयार होतो. आता हे पॉपकॉर्न मी तुम्हाला तळून दाखवते. इथं तेल छान तापलंय. आता यामध्ये आपण पॉपकॉर्न तळून बघूया. हे बघा, तळून किती छान पॉपकॉर्न फुलून मोठे होत आहे. अशाच प्रकारे मी थोडे पॉपकॉर्न अजून तळून घेते. हे बघा, पॉपकॉर्न आपले तळून तयार आहे. मी तुम्हाला दाखवू शकते. हा आपला कच्चा पॉपकॉर्न आहे आणि फुलून तो किती मोठा झाला आहे तुम्ही बघू शकता. दुप्पट फुलला आहे. तर हे अशा प्रकारचे पॉपकॉर्न तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.